यशोधरा आणि राहुल यांची भेट शुद्धधनाने तथागतांना आपल्या घरी आणले आणि घरच्या सगळ्या मंडळींनी त्यांचे आदराने स्वागत केले पण राहुलची आई यशोधरा मात्र पुढे आली नाही शुद्धोधनाने यशोधराला बोलवणे पाठवले पण ती म्हणाली खरोखर जर माझा मान ठेवायचा असेल तर सिद्धार्थ स्वतः माझ्याकडे येतील आणि मला भेटतील आपल्या सगळ्या नातलगांना आणि मित्रांना भेटल्यावर भगवंतांनी विचारले यशोधरा कुठे आहे आणि तिने येण्याचे नाकारले हे समजल्यावर ते उठले आणि तडक तिच्या दालनात गेले आपले शिष्य सारीपुत्त आणि मोगलान यांना आपल्याबरोबर यशोधरेच्या दालनात येण्याची भगवंतांनी आज्ञा दिली ते म्हणाले मी मुक्त आहे पण यशोधरा अद्याप मुक्त नाही बरीच वर्ष तिने मला पाहिले नसल्यामुळे ती अत्यंत दुःखी आहे तिचे दुःख हलके झाले नाही तर तिच्या मनाला यातना होतील पवित्र तथागताला तिने स्पर्श केला तर तुम्ही तिच्या आड येऊ नये यशोधरा आपल्या दालनात विचारमग्न स्थितीत बसली होती भगवंतांनी प्रवेश केला तेव्हा काठोकाठ भरून वाहणाऱ्या पाण्याच्या पात्राप्रमाणे ती इतकी प्रेमनिर्भर झाली की तिला स्वतःला सावरून धरणे शक्य झाले नाही ज्याच्यावर आपण अपार प्रेम केले तो पुरुष सत्याची शिकवण देणारा जगद वंदनीय भगवान बुद्ध आहे हे विसरून तिने त्याचे पाय धरले आणि ती एकसारखी रडू लागली पण तिथे शुद्धोधन राजा आहे याची आठवण झाल्यावर ती लज्जेने उठली आणि विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली यशोधरेच्या वतीने क्षमा मागून शुद्धोधन म्हणाला हे तिचे वागणे तिच्या प्रेमातिशयामुळे असून हे काही क्षणिक भावना विवशता नाही पतिविराच्या सात वर्षांच्या काळात सिद्धार्थाने केशवपन केल्याचे तिने ऐकले तेव्हा तिनेही केशवपन केले जेव्हा तिने ऐकले की आपल्या पतीने सुगंधी द्रव्य आणि अलंकार यांचा त्याग केला आहे तेव्हा तिनेही ते वापरण्याचे सोडून दिले आपल्या पतीप्रमाणे ठराविक वेळीच मातीच्या पात्रातून ती अन्नसेवन करू लागली हे केवळ तात्पुरत्या भावना भावनाविवेशतेमुळे नसून ते तिच्या मनोधैर्याचे लक्षण आहे भगवंतांनी परिव्रज्जा घेतली त्यावेळी यशोधराने दाखवलेल्या महान धैर्याची आणि तिच्या अलौकिक महान गुणांची भगवंतानी प्रशंसा केली ते बोधिसत्व असताना आणि मानवाचे सर्वश्रेष्ठ ध्येय जे बुद्धत्व ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील झाल्यावर यशोधरेचे पावित्र्य कोमलता आणि तिची भक्ती हे तिचे गुण त्यांना अमोल आणि उपकारक ठरले होते हे तिचे कर्म होते आणि तिच्या थोर पुण्याचाच तो परिणाम झाला होता तिचे दुःख शब्दातीत होते आणि तिच्या जीवनातील उदात्त वृत्तीमुळे तिच्या आध्यात्मिक पुण्याईच्या कीर्तीत भर पडली होती आणि तिला अद्वितीय व्यक्तिमत्व प्राप्त झाले होते नंतर यशोधरेने सात वर्ष वयाच्या राहुलला राजकुमाराच्या वैभवाला साजेसे कपडे घातले आणि त्याला ती म्हणाली महान ब्रह्म्याप्रमाणे दिसणारा तेजस्वी चेहऱ्याचा हा सत्पुरुष तुझा पिता आहे मी अजूनही पाहिल्या नाहीत अशा द्रव्यांच्या अधिकाधिक मोठमोठ्या खाणी त्याच्याजवळ आहेत त्यांच्याकडे जा आणि ती संपत्ती तुझ्या ताब्यात देण्याविषयी त्यांना विनंती कर कारण पित्याची मालमत्ता वारसा हक्काने पुत्राकडे झाली पाहिजे राहुल उत्तरला कोण माझा पिता शुद्धोधनाखेरीज दुसरा पिता मला माहीत नाही यशोधरेने मुलाला उचलून घेतले आणि तिथूनच जवळच भिक्कूंच्या बरोबर अन्नसेवन करत असलेल्या भगवंतांच्याकडे खिडकीत बोट दाखवून ती त्याला म्हणाली तो पहा तो पहा तुझा पिता तुझा पिता शुद्धोधन नाही राहुल भगवंतांकडे गेला आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून निर्भयपणे आणि प्रेमाने म्हणाला आपण माझे पिता आहात ना आणि त्यांच्याजवळ उभा राहून तो पुढे म्हणाला श्रमणा आपली छाया देखील आनंदमय आहे भगवंत शांतच उभे होते भोजन आटोपल्यावर तथागतांनी त्याला आशीर्वाद दिला आणि ते राजवाड्यातून जाऊ लागले पण राहुल त्यांच्या मागोमाग गेला आणि त्यांच्याकडे आपला वारसा मागू लागला कुणीही त्याला अडवले नाही स्वतः भगवंतानीही त्याला प्रतिबंध केला नाही सारी पुत्ताकडे वळून भगवंत म्हणाले माझा पुत्र आपला वारसा मागतो आहे चिंता आणि दुःख उत्पन्न करणारे नाशवंत असे धन मी त्याला देऊ शकत नाही पण ज्याचा कधीही क्षय होणार नाही अशा पवित्र जीवनरूपी धनाचा वारसाम मी त्याला देऊ शकेन राहुलला उद्देशून अत्यंत आस्थेने तथागत म्हणाले सोने रुपे आणि रत्ने यापैकी माझ्याजवळ काहीही नाही पण आध्यात्मिक धन स्वीकारण्यास तू तयार असशील आणि ते वाहून नेण्याइतका आणि जतन करून ठेवण्याइतका तू समर्थ असशील तर असले धन माझ्याजवळ विपुल आहे माझे आध्यात्मिक धन म्हणजे धम्माचा मार्ग परमोच्च आनंदाच्या प्राप्तीसाठी मनाच्या संस्काराच्या साधनेला ज्याने आपले जीवन वाहिले आहे अशांच्या संघात प्रवेश मिळावा अशी तुझी इच्छा आहे का होय राहुलने निश्चयपूर्वक उत्तर दिले राहुल भिक्कू संघिल जेव शुद्धोधन राजा कहले ते अतिशय दुख अपने पेज को फॉलो चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाए ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले जय भारत जय संविधान